अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा खूप भाग्यशाली बाळ आहेस, म्हणूनच हे नियोजन आहे की तुझ्या समोर हा दिव्य आणि पवित्र संदेश यावा आणि हेच झाले आहे. हो बाळा, माझा स्वामीप्रिय बाळ खूप भाग्यशाली आहे, म्हणूनच तुझ्या समोर हा दिव्य आणि चमत्कारिक संदेश आला आहे. तेव्हा बाळा, दुर्लक्ष न करता शेवटपर्यंत शांत मनाने स्वामी आज्ञा समजून हा संदेश ऐकून तर पहा, कारण हा संदेश ऐकल्यानंतर तुझ्या भाग्यात खूप मोठा अद्भुत चमत्कार झाल्याशिवाय राहणार नाही. हो बाळा, विश्वास आहे ना? मग शेवटपर्यंत हा संदेश हलक्यात घेऊ नकोस, कारण बाळा, आमचे हे संदेश तुझ्यासाठी कधीही कुठल्याही गोष्टीमध्ये कमी नाहीत, कारण या संदेशाद्वारेच तुझ्या आयुष्यामध्ये तुझ्या भविष्याचे दरवाजे उघडले गेले आहेत. हो बाळा, कारण आजपर्यंत ज्या शत्रूंमुळे तुझ्या काहीही चूक नसताना तू खूप काही स्वतःला मनस्ताप करून घेतला आहेस, खूप काही स्वतःला त्रास करून घेतला आहेस आणि बाळा, याच दुःखातून त्रासातून तुला पूर्णतः अलगद बाहेर खेचण्यासाठीच हा संदेश तुझ्यासमोर आला आहे. योगायोग समज आणि हा पवित्र संदेश स्वीकार करून दुर्लक्ष न करता शांत मनाने शेवटपर्यंत ऐकून तर पहा, कारण बाळा, हा संदेश ऐकल्यानंतर तुझ्या याच दुःखी मनाला, खचलेल्या मनाला पुन्हा एकदा उभारी येणार आहे. हो बाळा, तुझी मनशक्ती वाढवणारा, तुझ्या आयुष्यामध्ये खूप काही तुझ्या अशा संधी प्राप्त करून देणारा हा संदेश जर तुझ्या समोर आहे तर दुर्लक्ष करू नकोस आणि ही संधी हातामधून घालवू नको. हो बाळा, कारण तुझ्या उज्ज्वल भविष्यासाठीच ही स्वामी माऊली हा सुंदर संदेश तुझ्या समोर आणत असते. तेव्हा बाळा, स्वीकार कर आणि आता एका उज्ज्वल भविष्यासाठी तयार हो. सुंदर आयुष्य तुझी वाट पाहत आहे. आजपर्यंत खूप काही स्वतःला त्रास करून घेतला आहेस, खूप काही या शत्रूंमुळे नकारात्मक विचार करून स्वतःचे आयुष्य पूर्णतः खराब करून घेतले आहेस, पण बाळा, यापुढे नाही. आता उत्तम संधी तुझ्यासमोर आली आहे असे समज आणि एकदा तुझ्या आयुष्याला उंच भरारी मिळणार आहे असे समज आणि या क्षणापासून या चिंतेतून काळजीतून मुक्त हो. हो बाळा, कारण आमचे दिव्य आशीर्वाद तुझ्या आयुष्यामध्ये आता अद्भुत चमत्कार करत आहेत.
शुभ आशीर्वाद तुझ्या दिशेने येत आहेत. तेव्हा बाळा, या आनंदासाठी, या ऐश्वर्यासाठी तयार आहेस? हे सर्व घेण्यासाठी आनंदाने सज्ज हो. स्वामी भक्तांनो, तुम्हीही हे सर्व घेण्यासाठी आनंदाने सज्ज असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी हे सर्व घेण्यासाठी आनंदाने सज्ज आहे, तयार आहे आणि स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करण्यास विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा, आता सुख तुझ्यासमोर हात जोडून उभे आहे, कारण आजपर्यंत या शत्रूंमुळे माझ्या स्वामीप्रिय बाळाने खूप दुःख, यातना सर्व काही सहन केले आहे. हो बाळा, आता तुझे भविष्य माझ्या हातात आहे. आता प्रारब्धातून तुझी या क्षणापासून सुटका झाली आहे असे समज. आता आजपर्यंत ज्या शत्रूने तुझा अपमान केला आहे त्या सर्व अपमानाचा उत्तर देण्यासाठीच आम्ही तुझ्यासमोर या संदेशामार्फत आलो आहोत असे समज. बाळा, तुझ्या विजयाची घोषणा करण्यात आली आहे. आता विजय तुझाच आहे. खूप काही कार्यामध्ये तुला खूप मोठे यश प्राप्त करणार मिळणार आहे. मनातील खूप मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. हो बाळा, कारण आजपर्यंत मनासारखे होत नाही म्हणून तू खूप खचून गेलास. प्रत्येक कार्यामध्ये स्वतःला माघार घेऊन खूप त्रास करून घेत आहेस. बाळा, हा संदेश शांत मनाने ऐकल्यानंतर तुझ्या आयुष्यामध्ये खूप चांगले संकेत तुला प्राप्त होणार आहेत. जर तुझा भविष्यकाळ सुखाने भरलेला हवा असेल तर शांत मनाने हा संदेश ऐकून तर पहा, कारण यानंतर तुझे जीवन बदलणार आहे. तुझ्या जीवनात अद्भुत चमत्कार घडण्यास सुरुवात होणार आहे. जे काही तुझ्यापासून या शत्रूने हिरावून घेतले आहे ते कधी कितीतरी पटीने तुझ्या आयुष्यामध्ये नवीन रूपात तुझ्यासमोर येणार आहे. बाळा, असे समज की हे सर्व देण्यासाठीच स्वामी माऊली आपल्या समोर आहे. असे समज की माझे शुभ आशीर्वाद आता तुझ्यासाठीच, फक्त तुझ्यासाठीच कार्य करत आहेत. तेव्हा बाळा, कोणताही नकारात्मक विचार करत बसत असेल तर या क्षणापासून सर्व नकारात्मक विचार सोडून दे आणि आनंदी विचार, आनंदी मनाने, सकारात्मक विचाराने संपूर्ण कार्यामध्ये स्वतःला झोकून दे आणि मग पहा, त्यामध्ये तुला उत्तम यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. बाळा, आजपर्यंत तुझ्याच जवळच्या लोकांनी तुला खूप काही त्रास दिला आहे, आता नाही. श्री स्वामी समर्थ.